अस्तित्व. आज तब्बल 8 दिवसांनी आशाताईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. त्या दरवाजाकडे बघत होत्या, पण त्यांना घ्यायला घरातून कोणीच आलं नाही. त्यांनी मनाशी विचार केला, कदाचित मुलाला ऑफिसमधून सुट्टी मिळाली नसेल आणि सुनेलाही आता 9वा महिना सुरू झालाय. अशा अवस्थेत ती कशी येणार? म्हणून त्या एकट्याच हॉस्पिटलमधून टॅक्सी करून घरी आल्या. मनातून मात्र त्या दुखावल्या गेल्या होत्या. घरी आल्यावर पाहिलं तर घराचा दरवाजा उघडाच होता. म्हणजे मुलगा अनुज आणि सून कामिनी दोघेही घरातच होते. आशाताईंची टॅक्सी थांबली आणि मनात वाटलं, चला आता तरी कोणी दाराबाहेर येईल. पण तसे काही झाले नाही. कामिनीने खिडकीतून बाहेर पाहिले. सासू आल्याचं कळलं, पण ती उठलीही नाही. अनुजने विचारलं, कोण आलंय कामिनी? कामिनी म्हणाली, अहो आणखी कोण असणार, तुमची आई आलीय हॉस्पिटलमधून. इतकं म्हणून तिने दार उघडं ठेवलं आणि पुन्हा स्वतःच्या कामात गुंतली. अनुजनेही जास्त लक्ष दिलं नाही. तो टीव्हीवर चित्रपटात गुंतला होता. बिचाऱ्या आशाताई दाराबाहेर काही वेळ थांबत राहिल्या, पण टॅक्सीवाल्यालाही जायचं होतं. आशाताईंना वाटलं कोणीतरी सामान घेण्यासाठी दारात येईल, पण तसं काही झालं नाही. मग त्यांना सामान दारापर्यंत उतरवून पैसे देऊन आत यावं लागलं. शरीराने त्या खूपच अशक्त झाल्या होत्या. कसाबसा तोल सावरत त्या घरात शिरल्या, पण घरात ना कोणी त्यांचं स्वागत केलं ना एक ग्लास पाणी दिलं. मुलाच्या सुनेच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पण त्यांनी नजरेला नजरही दिली नाही. त्यांचं असं वागणं पाहून आशाताईंचं हृदय भरून आलं. त्या आपल्या खोलीकडे चालत होत्या. तेवढ्यात कामिनी बोलली, अहो आई, तिकडे कुठे जाताय? तो आता तुमचा रूम नाही. तुमचं सामान आम्ही स्टोअर रूममध्ये ठेवलंय, आता तिथेच राहा. हे ऐकून आशाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या निशब्द उभ्या राहिल्या. कामिनीने अनुजला हळूच आवाजात सांगितलं, बोल ना आपल्या आईला, आपलं सामान स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवायला. अनुजही शांतपणे म्हणाला, आई, आता पप्पा नाहीयेत. मोठ्या रूमची गरज तुला नाही तर आम्हाला आहे. आता तुझा नातू येणार आहे, म्हणून मोठी खोली आम्हाला लागेल. म्हणून तुझं सामान हलवलंय स्टोअर रूममध्ये. मोठी खोली घराच्या मुख्य व्यक्तीची असते आणि पप्पांच्या मृत्यूनंतर घराचा मुख्य मी आहे. आशाताई थरथरत म्हणाल्या, मुख्य? अनुज ठाम स्वरात म्हणाला, हो, मीच मुख्य आहे घराचा. घरखर्च मी चालवतोय, त्यामुळे माझं ऐकलंच पाहिजे. बिचारी आई, तिच्या डोळ्यात अश्रू गळत होते. त्यांनी छोट्या रूमकडे पाहिलं, पण अनुज म्हणाला, अगं आई, तो रूम तर कामिनीची बहीण राहायला येणार आहे म्हणून ठेवला आहे. ती कामिनीच्या डिलिव्हरीचं आवरण्यासाठी येणार आहे आणि तसंही बाळ झाल्यानंतर पाहुणे बाळाला पाहायला येतील, त्यामुळे तो रूम पाहुण्यांसाठीच असू दे. गेस्ट रूम तर पाहुण्यांसाठीच आहे, म्हणून तुला स्टोअर रूममध्ये राहावं लागेल.
क्षणभर आशाताईंना काहीच सुचत नव्हतं. त्यांनी कसंबसं आपलं सामान दारातून ओढून स्टोअर रूममध्ये नेलं. आत जाऊन पाहिलं तर एक जुना पलंग, लग्नाच्या वेळचं कपाट आणि एक जुना टेबल एवढंच होतं त्यात. त्यांनी त्या टेबलाला बऱ्याच वेळा विकण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचे पती दिनेश त्यांना नेहमी म्हणायचे, टेबल चांगला आहे, उगाच विकू नको, कधी कामात येईल सांगता येत नाही. पण त्यांना कुठे माहिती होतं की तो टेबल त्यांना असा कामी पडेल. त्या पलंगावर बसल्या आणि जुन्या आठवणींनी डोळे भरून आले. अजून 2 महिनेही झाले नव्हते घरात हशा होता. पती जिवंत होते तेव्हा मुलगा सून त्यांचं ऐकत होते. पण पती गेले आणि सगळं जगच बदललं त्यांचं. एक दिवस आशाताईंना मिस्टरांनी त्यांच्या गावी जाण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा आशाताईंनी त्यांना गावाला जाण्यासाठी नकार दिला. कारण त्यांच्या सुनेचा 6वा महिना चालू होता. तिला एकटं सोडून जाणं त्यांना योग्य वाटत नव्हतं. पण मुलाने आणि सुनेने समजवल्यानंतर आशाताई गावाला जाण्यासाठी तयार झाल्या. गावी त्यांचा मोठा परिवार होता. तिथे काही दिवस ते आनंदात राहिले. एक दिवस अचानक आशाताईंच्या मिस्टरांना तिथे हार्ट अटॅक आला आणि ते जागीच कोसळले. त्यांचे अंतिम संस्कार गावीच करण्यात आले. त्यानंतर 1.25 महिना त्यांना तिथेच राहावे लागेल असे परिवारातील लोकांनी सांगितले. त्यामुळे आशाताई गावीच थांबल्या. तेव्हाही परिवारातील सर्व लोक त्यांना स्टेशनवर सोडण्यासाठी आले. पण शहरात आल्यावर त्यांचा मुलगा त्यांना स्टेशनवर घ्यायला आला नाही. महत्त्वाचं काम आहे असं सांगून तो घरीच होता. घरी गेल्यावर आशाताईंनी पाहिलं तर तो टीव्हीवर क्रिकेट मॅच पाहत होता. गावाहून आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आशाताईंची तब्येत बिघडली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मुलगा मात्र एकच दिवस हॉस्पिटलला गेला. त्यानंतर महत्त्वाचं काम आहे असं सांगून तो गेलाच नाही. तेव्हाही आशाताई हॉस्पिटलमधून घरी एकट्याच आल्या होत्या. आणि आल्यानंतर पाहतात तर घरातील पूर्ण सिस्टीमच बदलली होती. इतक्या लवकर मुलगा आणि सून रंग बदलतील याची त्यांना कल्पनाच नव्हती. त्या विचार करत होत्या की बाहेरून गडबड गोंधळाचा आवाज येत होता. आशाताईंना दारापर्यंतही कोणी घ्यायला गेले नाही, पण कामिनीच्या माहेरचे लोक येताच त्यांचं स्वागत करण्यासाठी मुलगा आणि सून दारातच उभे होते. एवढ्या वेळापासून आशाताई आल्या, पण पाणी विचारणारं कोणी नव्हतं. कामिनीच्या माहेरच्यांना अनुज स्वतः ट्रे घेऊन पाणी द्यायला गेला, पण आईला मात्र स्वयंपाकघरातून स्वतःसाठी पाणी घ्यायला सांगितलं. एवढ्या लोकांमध्येही त्या स्वतःला एकटं समजत होत्या. अनुजने आईच्या रूममध्ये येऊन तिला सांगितलं, तू रूमच्या बाहेर येऊ नकोस. तिच्या माहेरचे लोक आले आहेत. तू बाहेर आलेलं कामिनीला आवडणार नाही आणि तिला या अवस्थेत त्रास झालेलं मला चालणार नाही.
आशाताई बराच वेळ रूममध्ये बसून राहिल्या, पण त्यांना भूक लागली होती. हॉस्पिटलमध्ये फक्त चहा आणि ब्रेड त्यांनी खाल्ला होता. घरी येऊन बराच वेळ झाला असला तरी त्यांना खायला कोणी काही दिले नव्हते. दुपारी आवाज कमी झाला असं त्यांना वाटलं. कामिनीचे माहेरचे लोक तिच्या आईला आणि बहिणीला सोडून गेले असतील म्हणून त्या स्वयंपाकघरात गेल्या तर तेव्हा भांडी रिकामी होती. भांड्यांचा आवाज ऐकून कामिनी तेथे आली. अहो आई, तुम्ही हॉस्पिटलमधून आले आहात हे माझं लक्षातच राहिलं नाही. तुम्ही स्वतः स्वयंपाक करून घ्या, मी खूप थकले. आशाताईही खूप थकलेल्या होत्या. हे देवा, कोणत्या जन्माचा बदला घेतोस रे तू? असं काय झालं की मुलगा आणि सून एवढे बदललेत? तरी दोन पोळ्या भाजून चहा करून घेतला आणि गोळ्या घेऊन डोळ्यात पाणी घेऊन त्या बिछाण्यावर पडल्या. पतीच्या फोटोकडे पाहून त्या रडत म्हणाल्या, का हो, मला का एकटं सोडून गेलात? तुम्ही होतात तोपर्यंत सगळं किती छान होतं. संध्याकाळी अनुजने आईला आवाज दिला, आई उठते का? हा झोपायचा वेळ आहे का? संध्याकाळी झोपणं अशुभ असतं. उठ लवकर. औषध घेतल्यावर त्यांना कधी झोप लागली हे त्यांचं त्यांनाच कळलं नव्हतं. आशाताईंना खूप वाईट वाटलं. हा माझा तोच मुलगा आहे का, ज्याला मी जन्म दिला, वाढवलं, शिकवलं, ज्याला त्याच्याच आवडत्या मुलीशी लग्न करून दिलं? संध्याकाळी अनुज, कामिनी व कामिनीची आई, बहीण सर्वजण चहा पीत होते. तेव्हा अनुजने आईला जोरात आवाज दिला. तिला सांगितलं, तुझ्यासाठी चहा बनवून घे आणि आज संध्याकाळचं जेवण तूच बनवायचं आहेस. कामिनीला बरं वाटत नाही आणि तिची आई, बहीण आपल्याकडे पाहुणे म्हणून आले आहेत. त्यांना मी काम कसं सांगू? मी त्यांना काम सांगू शकत नाही. रात्री पुन्हा त्यांचा अपमान झाला. आई, तू आमच्या कमाईवर जगतेस, त्यामुळे आमचं ऐकलं पाहिजे, नाहीतर दुसरीकडे राहायची सोय कर. हे ऐकून आईला खूप दुःख झालं. पण जेव्हा तिला घरातल्या सोफ्यावर बसायलाही मनाई झाली तेव्हा मात्र तिचा संयम सुटला. त्या जोरात ओरडल्या, बस, पुरे झालं. पहिले माझी खोली बदलली, मी गप्प राहिले. माझ्यासाठी जेवण नाही केलं, मी गप्प राहिले. आजारी असूनही स्वतःच्या पोळ्या भाजल्या तेव्हाही मी गप्प राहिले. पण आता नाही. हे घर माझं आहे, मी कुठेही बसेन. आणि हो, हे घर माझ्या नावावर आहे. मी तुमच्या पैशावर जगत नाही. 2 महिन्यांपर्यंत तुझे बाबा होते, सर्व खर्च ते स्वतः करायचे. पण ते गेल्यानंतर हॉस्पिटलचा खर्चही माझ्या सेव्हिंग अकाउंटमधून झाला. मग तुम्ही माझा खर्च कधी केला? अनुजचे बाबा गेल्यानंतर मी सव्वा महिना गावी राहिले. त्यानंतर 8 दिवस हॉस्पिटलला होते. यावेळी मला तुमच्या आधाराची गरज होती, पण तुम्ही तुमचे रंग दाखवले. आधार देणं तर दूरच, तुम्ही इथे बसू नको, स्वतःसाठी जेवण तयार कर, आमच्यासाठी जेवण तयार कर असं म्हणून मला मोलकरीणच करून टाकलं. तुम्हाला इथे राहायचं असेल तर माझ्या अटींवर राहावं लागेल, नाहीतर मी पोलिसांकडे जाईल.
हे ऐकून सगळेच थक्क झाले. कामिनीची आई घाबरून विनवण्या करू लागली, मुले आहेत, चुकले असतील, मोठं म्हणून माफ करून टाका. तेव्हा आशाताईंनी कामिनीच्या आईलाही खूप सुनावलं, तुमची मुलगी चुकली म्हणून माफ करू, पण जेव्हा माझ्यावर अन्याय होत होता तेव्हा तुम्हीही गप्प बसून गंमत बघत होतात. आशाताईंचा रुद्र अवतार बघून मुलगा, सून पाय पकडून रडू लागले, पण आशाताई ठाम राहिल्या. शेवटी दुसऱ्या दिवशी त्यांचं सामान पुन्हा त्यांच्या मोठ्या खोलीत गेलं. मुलगा, सून बेडरूम सोडून त्यांच्या रूममध्ये गेले. आशाताईंनी स्पष्ट केलं, मी घराची मुख्य आहे. मला जे म्हणायचं तेच होईल. आणि हो, घरात राहायचं असेल तर दरमहा भाडं द्यावं लागेल. जर आशाताईंनी त्या दिवशी धैर्य दाखवलं नसतं तर कदाचित आज त्या वृद्धाश्रमात एकट्या पडल्या असत्या. पण स्वतःच्या हक्कासाठी उभं राहून त्यांनी स्वतःचं अस्तित्व जपलं. वृद्ध आईवडिलांचा सन्मान करणं ही प्रत्येक मुलाची जबाबदारी आहे. त्यामुळेच आपलं अस्तित्व आहे. पण जेव्हा माणूस आपल्या मुळांना विसरतो तेव्हा घरात प्रेमाऐवजी स्वार्थ, मतभेद उरतात. आशाताईंनी दाखवून दिलं होतं की वृद्धत्व म्हणजे कमजोरी नव्हे. कधी कधी अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा लागतो. जर त्यांनी धाडस दाखवलं नसतं तर आज त्या वृद्धाश्रमात दिवस मोजत बसल्या असत्या. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.